धावताना पहिल्या 2 मिनिटात दम लागतो का? छाती धडधडते, मनात विचार येतोय की आपण नाही करू शकत. थांब, अजून वेळ गेलेली नाही. तुला मी अशा 5 गोष्टी सांगतोय, त्या तू नक्की फॉलो कर. तुझ्या रनिंग स्टॅमिनामध्ये 10 टक्क्याने 10 पट्टीने वाढ होईल. मी पहिले 200 ते 300 मीटर धावल्यानंतर थांबायचो, पण आता कितीतरी लोकांसोबत मी आता आउटडोअर रनिंग करत आहे. तुला एक गोष्ट स्पष्ट सांगतो, धावायला शरीर बनते ते सहनशीलतेवर आणि ती येते सरावाने. चल तर मग तुला मी ते 5 महत्त्वाचे टप्पे सांगतोय. पहिला टप्पा, रन अँड वॉक टेक्निक. यात तुम्हाला जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला कधीच लाँग रनिंग करायची नाही. तुम्ही रन अँड वॉक टेक्निकचा वापर करा. यात काय असते, तुम्ही 30 सेकंद धावायचे आणि 30 सेकंद वॉक करायचे. यामुळे तुमच्या शरीराला हळूहळू सवय होऊन जाते धावण्याची आणि ती सवय तुम्हाला हळूहळू झाले तुम्ही कंटिन्युअसली पुढे जाऊन रनिंग करणार आहेत. यामुळे तुम्ही रन अँड वॉकची टेक्निक नक्की वापरा. दुसरी टेक्निक, ब्रिदिंग कंट्रोल. ही तुम्हाला धावतावेळी श्वास घेणे खूप महत्त्वाचा हा टप्पा असतो. यात श्वास घेण्याचे 3 महत्त्वाचे टप्पे असतात. पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही सुरुवातीला रनिंग करत असता तेव्हा तुम्ही फक्त नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि नाकाने सोडून द्यायचं आहे. दुसरा म्हणजे तुम्ही जेव्हा लाँग मारलेला असता, थोडेसे तुम्ही 3-4 किलोमीटर पुढे गेलेला असता, तुम्हाला श्वास घेण्यात प्रॉब्लेम होतो, तेव्हा तुम्ही नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने सोडायचं आहे. हे हळूहळू जेव्हा हळूहळू कराल तेव्हा तुम्हाला श्वास घेण्यास सुरक्षित वाटेल. आणि तिसरा म्हणजे तुम्ही जेव्हा शेवटच्या टप्प्यात असता, जेव्हा तुमची एंडिंग जवळ असते, तेव्हा तुम्ही फक्त नाकाने आणि तोंडाने श्वास एकत्र घेऊ शकता. मतलब तुम्ही नाकाने श्वास घेऊन तोंडाने असे सोडू शकता किंवा तोंडाने श्वास घेऊन नाकाने तोंडाने सोडू शकता. तिसरा टप्पा म्हणजे प्रत्येक आठवड्यात थोडी थोडी वाढ करा. म्हणजे काय, तुम्ही आज 1 किलोमीटर धावल्यात तर उद्या तुम्ही 1.2 किलोमीटर धावा. त्याच्यानंतर तुम्ही 2 ते 3 दिवसात 1.5 किलोमीटर धावा. अशी थोडी थोडी तुम्ही तुमच्या स्टॅमिनाच्या हिशोबात तुम्ही आता वाढ करू शकता. यामुळे तुम्हाला स्टॅमिना कंट्रोल होण्यास आणि स्टॅमिना वाढण्यात खूप फरक होतो. आणि एक गोष्ट म्हणजे ओव्हर ट्रेनिंग करू नका. तुम्ही जर नवीन असाल, ओव्हर ट्रेनिंग केली तर तुम्हाला दुखापत होऊ शकते. तुम्ही ग्राउंडला येण्यास नकार देता आणि तुम्हाला आलसपणा येतो. यामुळे तुमची केलेली सर्व मेहनत वाया जाते. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही आठवड्याचा प्लॅन ठरवा. आठवड्याचा प्लॅन म्हणजे तुम्ही आता जर नवीन असाल तर तुम्ही आठवड्यातून फक्त 3 ते 4 दिवस रनिंग करा आणि उर्वरित जे 2 किंवा तुम्ही ते 3 दिवस देत असाल त्यास तुम्ही स्ट्रेचिंग, ॲप्स, कोर वर्कआउट किंवा ॲप्स वर्कआउट आणि नाही तुम्हाला जर नाही जमत असेल तर रेस्ट द्या. यामुळे तुम्हाला आराम मिळाल्यास आणि तुमची दुखापत होण्यास खूप आराम मिळतो. हे गोष्ट लक्षात ठेव, शरीर बनवायचं आहे तर शरीरासाठी वेळ द्यावाच लागेल.
पाचवी आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे हायड्रेशन आणि लाईट फूड. एक गोष्ट लक्षात ठेव, रनिंगला जायच्या आधी 30 मिनटं अगोदर तुला एक ग्लास पाणी नक्की पिऊन जायचं आहे आणि जर तुला खावंसं वाटत असेल तर एक केला खाऊन जात जा. त्यानेमुळे तुझी बॉडी एनर्जी राहील आणि तुला थकवा पण लवकर येणार नाही आणि तुझी बॉडी पण एनर्जेटिक राहील. तर मित्रा, एक गोष्ट लक्षात ठेव, सुरुवात कर हळूहळू पण थांबू नको. जर आज तू रोज 1 टक्क्याने जरी पुढे चालत राहिला तर 30 दिवसांनी तू अजून 30% पुढे जाशील आणि 30% मजबूत बनशील. तर मित्रा, व्हिडिओ उपयोगी वाटले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक कर आणि मला कमेंटमध्ये नक्की सांग का तू आता कंटिन्युअस किती मिनटं रनिंग करतोय. पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फिट राहूया, स्ट्रॉंग बनूया, रोज थोडं थोडं पुढे जाऊया. जय हिंद.